नमस्कार मित्रांनो, 1 जानेवारी नवीन वर्षाच्या सुरुवातीला देशातील, परदेशातील, प्रत्येक गावातील नागरिक हे वेगवेगळ्या पर्यटन ठिकाणी नवीन वर्षाची सुरुवात करायला जातात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 1 तारखेला भीमा कोरेगाव या ठिकाणी शौर्यस्तंभाला मानवंदना देण्याकरता जातात आणि त्या शूरवीरांना अभिवादन करण्याकरिता जातात. पण काही कारणास्तव काही नागरिक त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून नरखेड शहरातील आनंद भवन विकास समिती यांच्यातर्फे एक हुबेहूब शौर्यस्तंभ तयार करण्यात आलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्यांना 1 तारखेला या शौर्यस्तंभाला अभिवादन केले जाते. थोड्याच वेळात अभिवादनाचा कार्यक्रम हा सुरू होत आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या शौर्यस्तंभाला अभिवादन आणि त्या शूरवीरांना मानवंदना म्हणून या ठिकाणी सर्व नागरिक जमलेले आहे. 1 तारीख म्हणजे शौर्य दिन, 1 जानेवारी 1818 या दिवशी भीमा कोरेगाव या ठिकाणी एक युद्ध झालेलं होतं आणि त्या युद्धामध्ये 500 शूरवीरांनी 28,000 पेशव्यांना मारलेले होते आणि म्हणूनच हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. समता सैनिक दल यांच्यातर्फे या ठिकाणी झेंडावंदन होत आहे आणि यावेळेस सर्व समता सैनिक दलांचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही पाहू शकता, शौर्य दिन या ठिकाणी नरखेड येथे साजरा होत आहे.
सावधान, सावधान. पंचशील ध्वजे को सलामी देंगे. एक, दो. जय भीम, जय भीम, जय भीम. एक साथ विश्राम, विश्राम.